जय महाराष्ट्र मुख्तार भाऊ.
जय महाराष्ट्र मित्रांनो.
अ, मुख्तार भाऊ, अ, आपले व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबर तुम्हाला लाईव्ह पाहत आहे, तर थोडक्यामध्ये तुमच्याबद्दल आणि तुमच्या शोरूम बद्दल माहिती द्या.
माझं नाव सय्यद मुख्तार आहेत. माझा मराठवाडा वाहन बाजाराच्या नावाने इथं युजेड कार्सचा शोरूम आहे आपल्या चिकलठाण्यामध्ये, auto L P G gas पंपच्या बाजूला.
अ, भाऊ, तुमच्याकडे लोनची सुविधा वगैरे उपलब्ध राहते का?
आपल्याकडं लोनची पूर्णपणे सुविधा उपलब्ध आहेत. आपल्याकडं जवळपास सत्तावीस फायनान्स कंपनी आपल्यासोबत टायअप आहेत. तुम्ही कुठल्याही शहराचे असो किंवा कुठल्याही जिल्ह्याचे असो, आपल्याकडं पूर्णपणे लोनची फॅसिलिटी तुम्हाला इथून ज बसल्या जागेवर लोनची फॅसिलिटी अवेलेबल करून भेटेल.
ऑल महाराष्ट्र.
ऑल महाराष्ट्रामध्ये.
आपला ॲड्रेस एक वेळ शेअर करा.
आपला ॲड्रेस जे आहे, जालना road, Chikalthana, auto L P G पंपाच्या बाजूला, मराठवाडा वाहन बाजाराच्या नावाने आहे.
अ, भाऊ, आपला फोन नंबर शेअर करा.
माझा phone number double eight double five double zero seven double four seven. अजून एक फोन नंबर आहेत nine three seven zero seven zero seven zero four three.
जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.
करो.
तर मित्रांनो, आतापर्यंत समजा आपल्या माझ्याकडून काही राहिला असेल बोलाय बोलाय बोलण्यामध्ये, काही लोन लोन व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला जानकारी हवी असेल तर माझा संपर्क नंबर मी याच्यामध्ये लिंकमध्ये देतोय. तुम्हाला काही अडचण आल्यावर, काही कोण कुठल्या गोष्टीची तुम्हाला माहिती असल्यावर माहिती करायसाठी तुम्ही त्या नंबरवर संपर्क साधावा. चला, आता तुम्हाला मी जे येतं आपल्याकडला मरा मराठवाडा वाहन बाजारमधला स्टॉक जितका जे काही आहे आपल्याकडं सध्या तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, ही आपली पहिली गाडी, ही आहे रेनॉल्टची डस्टर. ही आहे one ten P S. One टेनमध्ये ही सिक्स स्पीड ट्रान्समिशन आहेत, प्लस रिव्हर्स गिअर याचं जे येतं सेवन सातवा गिअर असतो. ही दोन हजार बारा मॉडेल आहेत. हे जे टायर जवळपास सत्तर ऐंशी टक्के टायर आहेत. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. ह्या गाडीमध्ये किलोमीटर जे याचं पंच्याऐंशी हजार चाललेली आहे फक्त. तुम्ही इंटेरियर वगैरे बघू शकतात. याच्यामध्ये दोन एअरबॅग भेटतात तुम्हाला, कंपनी म्युझिक सिस्टम, लेदरचं कुशन वगैरे आहे. एकदम क्लास कंडिशनमध्ये गाडी आहेत. याचा ऑफर जे आहे तर तीन लाख ऐंशी हजार रुपये आपण देतोय. ऑफर जे आहे ते निगोशिएबल आहे.
दोन हजार
दोन हजार बाराची गाडी आहे.
ऑनर किलोमीटर
सेकंड, पंच्याऐंशी हजार. हे जेन्युन चाललेली ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे. त्याच्या
हा जो ऑफर दिला त्याच्यामध्ये कमी होतो का?
निगोशिएबल आहे.
आता हे सेकंड गाडी आपण पाहूयात, क्रेटा. ही मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालणारी गाडी आहे. तुम्ही एकदा पूर्णपणे गाडी दाखवून द्या संदीप सर सगळी. त्याचे टायर, पाचही टायर नवीन आहेत. ही one point six S X key start आहे. या गाडीमध्ये जे आहे तर तुम्हाला एक अं, आतमध्ये अँड्रॉइड प्लेअर टाकलेलं आहे टेस्लाचं. म्हणजे ही स्क्रीनच जवळपास माझ्या हिशोबानं चाळीस पन्नास हजाराची स्क्रीन असेल ती. आपल्याला जे कस्टमर कोण आलेली आहेत, आपण ॲज it is ते स्क्रीन सोबत देऊ राहिलो. याच्यामध्ये तुम्हाला लेदर कुशन, पाचही टायर नवीन,
एअरबॅग वगैरे किती आहे भाऊ?
याला दोन एअरबॅग आहेत.
काय सांगता डिटेल?
ही दोन हजार पंधराची आहे, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स संपलेलं आहे. एक लाख अठ्ठावन्न हजार किलोमीटर ऑन ऑन रेकॉर्ड चाललेली गाडी आहे. या गाडीचा ऑफर जे आहे तर आपण आठ लाख सत्तर हजार रुपये देतोय. याच्यामध्ये थोडंफार निगोशिएबल होऊन जाईल.
लोन वगैरे होतं?
याच्यावर लोन बी होऊन जाईल, सहा ते सात लाख रुपये या गाडीवर लोन होईल. चला, आता पुढच्या गाडीवर येऊ. ही आहे फॉक्सवॅगनची पोलो, दोन हजार अकरा मॉडल.
हो, काय स्पेसिफिकेशन?
दोन हजार अकराची आहे, सेकंड ओनर आहे. ही पोलो हायलाईन मॉडल आहे.
दो साठ में दे देंगे.
ही हायलाईन मॉडल आहे. हायलाईन म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला दोन airbag, company music system, A C, याचे चार एक टायर नवीन आहेत. ही सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स पण व्हॅलिड आहे. याचे आपण दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय.
दोन लाख पंच्याहत्तर.
याचे आपण जे आहे तर दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय. याच्यात थोडंफार निगोशिएबल होऊन जाईल. या गाडीवर तुम्हाला जर लोन करायचं असेल, एक साठ ते दोन लाख रुपयापर्यंत याच्यावर लोन होतं.
म्हणजे किती डाऊन पेमेंट द्यायचं?
त्याच्यावर तुम्हाला मिनिमम समजा एक ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट येईल या गाडीवर.
ऐंशी पंच्याऐंशी हजार.
हो, फक्त ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करायची, ही गाडी घेऊन जायची. ही गाडी फक्त आणि फक्त छप्पन हजार किलोमीटर चाललेली आहे, ते बी सर्व्हिस ऑन रेकॉर्डमध्ये चाललेली आहे गाडी पूर्वी कंपनी सर्व्हिस रेकॉर्डमध्ये. चला, आता पाहूया आपण पुढची गाडी, एस क्रॉस. हे मारुती सुझुकीची एस क्रॉस, हे दोन हजार सोळाचा मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचं इन्शुरन्स एक्सपायर झालेलं आहे. गाडीचे टायर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के टायर आहेत. आतमध्ये कंपनीचं कुशन आहे, दोन एअरबॅग. ही एस क्रॉसमध्ये टॉप एंड मॉडेल आहेत. याला अँड्रॉइड प्लेअर जे आहे ते आउटसाईड फिटेड आहे. ओय, चावी नाही.
पुढे या, काम करा.
खुला खुला भाऊ बोलो.
याच्यामध्ये दोन एअरबॅग भेटतील तुम्हाला. त्याच्यानंतर अँड्रॉइड प्लेअर जे आहे तर आउटसाईड फिटेड आहे, याला मोठी स्क्रीन टाकेल. ही टॉप एंड मॉडेल आहे. एस क्रॉसमध्ये ही टॉप एंड मॉडेल आहे. हिची आपण जे आहे तर साडेसहा लाख रुपयाची ऑफर देतोय. याच्यामध्ये निगोशिएबल होऊन जाईल. तुम्हाला जर का याच्यावर लोन करायचं असेल तर एक साडेपाच ते पावणे सहा लाख रुपयापर्यंत याच्यावर लोन होऊन जातो. तुम्हाला डाऊन पेमेंट म्हणले तर एक सव्वा ते दीड लाख रुपये याच्यावर डाऊन पेमेंट येईल, तुम्ही ही गाडी घेऊन जाऊ शकता. चला आता पाहूया आपण पुढची गाडी. ही मारुतीची मारुती सुझुकीची Ritz. ही सगळ्यात जास्त चालणारी गाडी आहे. हे दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनर फुल इन्शुरन्समध्ये गाडी. फर्स्ट ओनर फुल इन्शुरन्समध्ये गाडी आहे आणि आपली संभाजीनगरचीच गाडी आहे. एम एच ट्वेंटीमध्ये एक लाख दहा हजार ऑलमोस्ट चाललेली गाडी आहे. आतमध्ये लेदर कुशन वगैरे, क्लास इंटेरियर आहे. याचे पण चारही टायर नवीन आहेत,
बटन टायर.
चारीचे चारही टायर बटन आहे. आणि ही गाडी जी आहे तर पुरी ओरिजिनल ओरिजिनल कंडिशनमध्ये, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. या गाडीमध्ये फक्त केलेलं आहे तर समोरचा एक बंपर टचअप केलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे. ही first owner full insurance one hand use गाडी. या गाडीची आपण जे आहे तर पाच लाख रुपयाची ऑफर देतोय. याच्यामध्ये तुम्हाला लोन करायचं असेल तर एक तीन ते साडेतीन लाख रुपयापर्यंत या गाडीवर लोन होऊन जातो. याच्यामध्ये समजा दीड ते दोन लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करून बाकीचं लोन करून भेटून जाईल.
दोन हजार दोन हजार सोळाची गाडी.
सोळाची गाडी आहे, दोन हजार सोळाची, फर्स्ट ओनर फुल इन्शुरन्समध्ये गाडी आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपण पाहूयात आता स्विफ्ट. ही जी आहे तर दोन हजार तेराची आहे, पेट्रोल प्लस सीएनजी. ही व्ही एक्स आय मॉडेल आहे. फर्स्ट ओनर इन्शुरन्स याचा थर्ड पार्टी व्हॅलिड आहे. याला सीएनजी किट इन्स्टॉल केलेलं आहे, पण आउटसाईड फिटेड आहे. सिक्स्टी फाईव्ह थाउजंड किलोमीटर चाललेली आहे. या गाडीचे चारही टायर नवीन आहेत, लेदर कुशन वगैरे आतमध्ये. ही फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
फर्स्ट ओनर गाडी का?
हो, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स थर्ड पार्टी चालू आहे. दोन हजार तेराचा मॉडेल आहे ती. याला C N G kit outside fitted केलेलं आहे. C N G kit R सीवर पण ऑथोराईज आहेत. या गाडीची आपण ऑफर देतो आहे, याची ऑफर जे आहे तर तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे. त्याच्यामध्ये थोडंफार निगोशिएबल होऊन जाईल. याच्यावर लोन करायचं असलं तर एक अडीच ते तीन लाख रुपयापर्यंत याच्यावर लोन होईल. एक लाखभर रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटू शकते.
एक लाख डाऊन.
एक लाख रुपये डाऊन पेमेंट करून.
सीएनजी वर काय मायलेज आहे?
सी एन जीवर एक सव्वीस चोवीस सव्वीसचा ॲव्हरेज भेटतो याचा.
चोवीस चोवीस. आणि पेट्रोलवर?
पेट्रोलवर एक अठरा ते वीसचा ॲव्हरेज भेटतो. हो, चला आता नेक्स्ट पाहूयात आपण स्वी मार मार्केटची सगळ्यात जास्त चालणारी स्विफ्ट डिझायर.
नेक्स्ट
हे दोन हजार बाराचा मॉडेल आहे. या गाडीची वैशिष्ट्य म्हणजे याचा सगळ्यात पहिले तर चॉईस नंबर आहे फोर वन फोर वन. या गाडीमध्ये आफ्टर मार्केट जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपयाची एक्सेसरीज टाकलेली आहे. सत्तर ते ऐंशी हजाराची याची आउटसाईड फिटेड एक्सेसरीज टाकलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाचही टायर नवीन आहेत, अलाय व्हील्स आउटसाईड फिटेड आहेत. त्याच्यामध्ये आतमध्ये
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम सुपर क्लास कंडिशन आहे. आतमध्ये लेदर कुशन वगैरे, त्याच्यानंतर अँड्रॉइड प्लेअर, वूफर, एम्प्लिफायर डिक्कीमध्ये टाकेले त्याच्या. तुम्ही कुशन्स बघू शकतात, एकदम म्हणजे लॅविश बनवेले समोरच्यानं पण. याचे पाचही टायर नवीन आहेत.
एक नंबर आहे आतमधनं गाडी.
गाडी आतून एकदम क्लास कंडिशन, म्हणजे मध्ये बसल्यावर एकदम रिच फील येतं त्याच्यामध्ये. बाहेरून अलाय व्हील्स, टायर्स वगैरे तुम्ही बघितले असाल व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही नंबर बी बघा, चॉईस नंबर आहे त्याचा
एक्केचाळीस एक्केचाळीस.
फोर वन फोर वन. म्हणजे जे नंबरचे शौकीन लोक राहतात ते या गाडीला बघितले नंतर सोडणार नाही. म्हणजे कुठलीच गोष्टीची कमतरता नाही या गाडीमध्ये. ही सेकंड ओनरमध्ये आहे, याचा इन्शुरन्स एक्सपायर आहे. ही गाडी एक लाख बावीस हजार किलोमीटर चाललेली आहे, ओरिजिनल ओरिजिनल एक लाख बावीस हजार किलोमीटर चाललेली आहे.
एक लाख बावीस हजार.
या गाडीचा आपण ऑफर देतोय चार लाख पन्नास हजार रुपये. त्याच्यामधून तुम्हाला याच्यावर लोन करायचं असलं तर एक अडीच ते पावणे तीन लाख रुपयापर्यंत या गाडीवर लोन होतो. समजा याला तुम्हाला डाऊन पेमेंट जे आहे ते दोन लाख रुपये जवळपास डाऊन पेमेंट येते या गाडीला. हो, बाराचे मॉडेल आहे.
दोन हजार.
टोयोटा.
हा, ही आता आपण बघतोय सगळ्यात जास्त कमर्शियल यूज, कमर्शियलमध्ये जी गाडी यूज होती ही टोयोटोची इटिओस गाडी. ही V X D top end model आहे. ही गाडी आपल्याकडे आहे थर्ड ओनरमध्ये, थर्ड ओनरमध्ये आहे. या गाडीचा आपण ऑफर देतोय पाच लाख रुपये.
एअरबॅग वगैरे राहते का?
हो, याच्यामध्ये तुम्हाला दोन एअरबॅग भेटतील, एक स्टेअरिंगमध्ये, एक लेफ्ट साईड पॅसेंजरला दोन एअरबॅग भेटतात. ही थर्ड ओनरमध्ये गाडी असल्यामुळे याचा रेट थोडासा कमी आहे. याचा पाच लाख रुपये आपण ऑफर देतोय, थोडंफार निगोशिएबल होऊन जाईल. या गाडीवर लोन करायचं असलं तर एक चार लाख रुपयापर्यंत लोन होतं याच्यावर, लाखभर रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट येते. ही आपल्या इथले लोकल नंबरमध्ये एम एस तेवीस मध्येच गाडी आहे ती. त्याच्यानंतर.